हो,
अहो एखादी बाई कधी बाजारात गेली किंवा शॉपिंगला गेली, अहो त्या बाईचा झपाटा चालू राहतो, नवरा खाली पडून जातो तरी बाईला सूद राहत नाही.
शॉपिंगला जर गेली याला कारण आहे महाराज, उन्हाळ्याचे दिवस घामान टिकली एखाद्या वेळेस पडून जाती.
काय पडून जाती, उचलून घ्यावा, तुका लावून परत चिटकवून घ्यावा.
हा चांगला फेविकॉल का मजबूत जोड आहे.
तसं नाही महाराज.
मग कस
अहो काही काहींचे नवरे त्या आरशाच्या कपाटात सुद्धा चिटके राहतात, काही काहींचे नवरे त्या बायांच्या बांगडीवर सुद्धा बसेल राहतात.
चिटकेल राहता महाराज, टक मेल्या पाच मिनिटं इथं.
एखादी बाई कधी धुणं धुवत राहिली, हुशार ती टिकली काढते, त्या पैपावर चिपकवून देते.
हा हा वॉटर सप्लाय क्लिअर. खरी गोष्ट महाराज.
महाराज तसं नाही.
हा मग
अहो एखाद्या बाईने कधी नवरात्रात कुंकू हळद लावलं तर साक्षात त्या बाईच्या चेहऱ्यावर देवीचं रूप दिसणार.
किंवा मळवट भरला बरं, परंतु सतयुग गेलं हे कलियुग आलं, कलियुगात आबायांनी हळदी कुंकवाचा मळवट भरणं सोडून दिलं बरं.
सोडून दिला बरं.
याला कारण आहे बरं महाराज.
काय
म्हणून संत महात्मे सुद्धा सांगून गेले बाबा,
आहा
काय बरं
अरे कुंकूवाल्या गेल्या साऱ्या टिकलीवाल्या
वाल्या आल्या,
आणि कुंकूवाल्या गेल्या साऱ्या टिकलीवाल्या आल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या,
सुवासनी झाल्या,
बाथरूम मधल्या भिंती साऱ्या,
सुवासनी झाल्या.
बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासनी झाल्या. हो
म्हणून याला म्हटलं कारण काय महाराज,
कुंकूवाल्या गेल्या साऱ्या टिकलीवाल्या आल्या,
कारण की हळदी कुंकवाचा मळवट भरणं सध्या ह्या सवासनींना समजत सुद्धा नाही.
बरोबर आहे.
विसरून गेल्यावर काय
याला कारण आहे बरं भक्त राजा, हळदी कुंकवाचा मळवट भरणे म्हणजे सौभाग्याचं लेणं,
सौभाग्याचं लेण
आणि कमीत कमी सौभाग्याचं लेणं दैवशक्ती ज्या दिवशी आपल्या घरी असली किंवा आपण देवपूजा करायला बसलो तर हळदी कुंकवाचा मळवट भरला पाहिजे.
ओहो भरला पाहिजे
कारण की हळदी कुंकू हे जोडी जुगमाचं, तसं आपल्या जोडी जुगम्याला सुद्धा ते सुख समृद्धीत ठेवतं बाबा.
जोडी जुगमाच. ओहो पण आता पाच रुपयाचं पाकिट येत.
म्हणून सांगायला जरी गेलं महिना महिनाभर जात, म्हणून हळदी कुंकवाचा मळवट सहज असं कोणी भरत नाही.
महाराज हा टिकलीचा गोंधळ आपल्या काही कामाचा नाही,
हो, परंतु हा गोंधळ तुम्ही आम्ही घालतो काही देवावरती उपकार किंवा नवल करत.
नवल सुद्धा करत नाही.
बघा हा गोंधळ फक्त तुम्हाला जातीवंत गोंधळी सांगते, इतर लोकांना गोंधळ म्हणजे काय माहिती नसतो. फक्त खंडोबाचं जागरण करणार आणि जागरण नमवणार. म्हणून हा गोंधळ जर सांगायला गेला, हा गोंधळ त्या तेहतीस कोटी देवांना चुकला नाही तर तुम्हा आम्हा भक्तांना
तुम्हा आम्हा भक्तांना काय चुकणार?
हा गोंधळ तेहतीस कोटी देवांना का चुकला नाही?
का चुकला नाही बरोबर?
शंकराच्या वरदानाचे आग्याशूर, भस्माशूर, दैत्यशूर नावाचे दैत्य या पृथ्वी तळावरती मुलखाला मातले.
ओहो पृथ्वी तलावरती मुलकाला मातली होती,
माणसं खाऊन कंटाळले, तेहतीस कोटी देवांच्या मागे लागले.
पाठीमागे लागली,
त्या टायमाला तेहतीस कोटी देवांना संकट पडलं.
संकट पडलं बरं.
त्या टायमाला तेहतीस कोटी देवांनी काय केलं?
काय केलं?
आबा असा अष्टमीला लज्जा होम केला,
होम केला केला प्रगट केलं बर.
होमातून देवीला प्रगट केलं. होमी जन्मली होम दैवता तेहतीस कोटी देवांची मूळ माता,
मूळ माता माता
इथं बसलेल्या साऱ्या भक्तावरती सत्ता.
सत्तावर ओहो
म्हणून म्हटलं भक्त राजा, ज्या टायमाला आदिशक्ती अंबा जगदंबेने होमातून अवतार घेतला, दैत्याचं खंडन करणं ठरविलं,
अवतार घेतला बर. तुम्हा आम्हा भक्तांचं रक्षण करीना ठरवलं.
परंतु दैत्याचं खंडन कधी केलं?
कधी केलं बरं?
विजया दसरा मोर्थावरती महिषासुर मर्दिला
सुरमर दिला दिला.
रणात रडिता नाव पाविले रणचंडिके नाव तुला.
नाव तुला वर.
अंबा जगदंबा रागिष्ट झाली.
फार कष्टी झाली महाराज.
त्या अंबा जगदंबेचा रागिष्ट स्वभाव शांत करण्यासाठी असा तेहतीस कोटी देवांना सुद्धा गोंधळ घालावा लागला.
शांत करण्यासाठी असा गोंधळ घालावा लागला होता.
आपण कधी.